हे मी गिफ्ट असेल फूडचं पाऊलसाठी की I will make sure की मी कमीत कमी दर महिन्याला 1 ते 2 कस्टमर्स इकडे घेऊन येईन. मी ग्रीन चिकन बनवणार <laughs> आणि तेव्हा प्रत्येक वेळी मला बनवताना ऋतुजाची आठवण येते. पण ना कधी रेस्टॉरंट्समध्ये गेल्यावरती लोक नेहमी पंजाबी स्टाईल किंवा चायनीज हेच ऑर्डर करतो. It is very rare की आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊन मराठी पद्धतीचं जेवण ऑर्डर करतो. बट will make sure की आम्ही इथे येऊन ते सगळं ट्राय करू. मला एक खूप म्हणजे जेन्युनली मला खूप आनंद ह्या गोष्टीचा झाला की या दोघी बहिणींनी मिळून एकत्र काहीतरी केलं आणि that was मला जेन्युनली खूप आनंद झाला की दोन बहिणींनी काहीतरी केलं एकत्र, त्यात रेस्टॉरंट ओपन केलंय. सो पहिली गोष्ट जेव्हा मला कळलं तेव्हा रेस्टॉरंट होतं, तेव्हा मी माझ्या डोक्यात इतकंच होतं की आता इथे खूप येऊन मला खायचं आहे आणि मला खूप लोकांना घेऊन यायचं आहे, because the only way आपण आपल्या फ्रेंड्सना सपोर्ट करू शकतो. जनरली लोकांचं असं म्हणणं असतं की आता पार्टी पाहिजे, आता तर काय मला, I am totally against that. मला असं वाटतं की जेव्हा पण आपले फ्रेंड्स काहीही कुठल्याही प्रकारचा बिझनेस सुरू करतात तेव्हा त्यांना इनिशियल लेवलवरती प्रमोट करण्याचं काम हे फ्रेंड्सचंच असतं आणि आपण जेव्हा बिझनेस त्यांचा करून देणार तेव्हाच इतर लोकंसुद्धा येणार. सो हे एक मी पर्सनल हे मी गिफ्ट असेल फूडचं पाऊलसाठी की I will make sure की मी कमीत कमी दर महिन्याला 1 ते 2 कस्टमर्स इकडे घेऊन येईन.
Wow, <laughs> thank you.
<laughs>
मला विचारायचं, तुझं फेवरेट काय आहे?
Sea food.
Sea food. Then you should actually try ठेचा बोंबील, ठेचा भरलेला बोंबील आणि त्याच्याबरोबर you can also go with the curry जे आम्ही बनवतो, भाकरी करी आणि इंद्रायणी भात.
श्रावण सुरू आहे का? <laughs> पण ठीक आहे, आपण श्रावणासाठी काहीतरी व्हेजिटेरियन पण तू प्लीज मला सजेस्ट कर.
व्हेजमध्ये आहे मराठी पद्धतीचं जे आपण करतो. एक आहे शेवाची भाजी, शेवभाजी.
Wow, love.
त्याच्यानंतर अजून एक मला माझं फेवरेट आहे वांग्याचं भरीत.
Nice.
तर आपण ते एक करतो आणि ते दोन्ही आहे ते खानदेशी पद्धतीचं आहे. So you will actually love it. Those are my favourite things here.
मला जेन्युनली असं वाटतं की आपण ना कधी रेस्टॉरंट्समध्ये गेल्यावरती लोक नेहमी पंजाबी स्टाईल किंवा चायनीज हेच ऑर्डर करतो. It is very rare की आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊन मराठी पद्धतीचं जेवण ऑर्डर करतो. बट will make sure की आम्ही इथे येऊन ते सगळं ट्राय करू आणि मला खायला आवडेल. मला इतकंच I am feeling very proud की ह्या दोघींनी मिळून आणि इनफॅक्ट दोघींपेक्षा मी म्हणेन अख्ख्या फॅमिलीने मिळून हे रेस्टॉरंट सुरू केलंय. खूप मोठं पाऊल पुढे टाकलंय, पुढचं फूडचं पाऊल टाकलंय त्यांनी. सो माझे खूप बेस्ट विशेस आहेत आणि I will make sure की इथे अजून लोक येतील आणि खूप खातील आणि ह्या रेस्टॉरंटचे अनेक अनेक आउटलेट्स निघतील ऑल ओव्हर मुंबई, पुणे बाहेर, मुंबई बाहेर, महाराष्ट्राबाहेर पण हे अजून ग्रो करत राहावं आणि फक्त फूडचं पाऊल नाही तर अजून पण काहीतरी तुम्ही नवीन वेगवेगळ्या क्विझिन्सचे रेस्टॉरंट्स ह्यांचे अजून ओपन व्हावे आणि मला तिथे बोलवत राहावं अशी माझी.
<laughs> Sure.
In fact मला एक गंमत अशीही सांगायला आवडेल की मला काही वर्षांपूर्वी काहीच यायचं नाही जेवण बनवता. तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे डायरेक्ट वरण भातानंतर आपण कसं भाजी किंवा एखादी उसळ असं शिकतो, मी डायरेक्ट ग्रीन चिकन नावाची डिश शिकली होती आणि त्याची रेसिपी मला ऋतुजाने इंस्टाग्रामवरती व्हॉइस नोट आणि टेक्स्टवर पाठवली होती. आणि आता साधारण 4 वर्ष झाली आहेत मी ऋतुजाची जी ग्रीन चिकनची रेसिपी आहे ती सगळीकडे मिरवत असते की कुठेही काही आम्ही फ्रेंड्स भेटत असू, काही पॉटलक असेल किंवा घरी एखा संडे आहे, काही बनवायचं की मी ग्रीन चिकन बनवणार. <laughs> आणि तेव्हा प्रत्येक वेळी मला बनवताना ऋतुजाची आठवण येते आणि मी प्रत्येक वेळी आधी तिचा चॅट ओपन करते आणि क्रॉस चेक करते की मी बरोबर रेसिपी बनवते आहे ना. So that was also one of the memories जे तिचे मी नेहमी स्टोरीज बघायचे आणि मला असं असं की अरे काय कमाल जेवण, म्हणजे ती फक्त फूडी नाही आहे, ती सुगरण सुद्धा आहे. त्यामुळे मला खूप छान वाटलं आणि I am looking forward to coming here more often and eating more often.
Please do come.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.